आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
शिवसेना शाखा क्रमांक पंचवीस अ, यांच्या अ, मार्फत आज शिवजन्मोत्सव अ, इथे साजरा करण्यात आलेला आहे, समतानगर ठाकूर विलेज. आणि खरोखर चांगला प्रतिसाद होता. सकाळी शिवपूजन आम्ही केले, त्याच्यानंतर सायंकाळी अ, महिलांचा हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर, सिनियर सिटीजनचे कार्ड्स आणि अ, आधार कार्ड्स हे डिस्ट्रीब्युशनाचा एक कार्यक्रम होता. त्याच्यानंतर आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्ड हे कार्ड डिस्ट्रीब्यूट केले आणि एक संगीतमय अ, शिवभक्त संगीतमयाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
योगेश भोईर सरांचं खूप खूप धन्यवाद. तसंच माधुरीताई भोईर यांचंही खूप खूप धन्यवाद, कारण त्या नेहमी आम्हाला प्रोत्साहित करत असतात दोघंही. अं,
योगेश भोईर सरांचे आम्ही ह्या इथे धन्यवाद मानतो. त्यांनी आम्ही आम्हाला इथे गाण्याची संधी दिली. अतिशय सुरेख सुंदर असा कार्यक्रम इथे त्यांनी तयार केला.
भोईर साहेब आणि त्यांच्या मिसेस माधुरीताई भोईर ह्या नेहमी आम्हाला कार्यक्रमासाठी नेहमी उत्तेज उत्तेजार्थ उत्तेजनार्थ बोलवतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो.